आंबा आहे का काय? सी, इतके मोठे मोठे आंबे बिचारे. साहेब भिजले आमचे बिचारे गाडीवर चालून चालून करताव. हे आमचं दादांचं घर आहे. हा बघा पॅसेज किती छान आहे. आणि हा बघा आंबा. आंबा आहे का काय आहे? हा आंबाचा पप्पा आहे, आंब्याची मम्मी आहे. पोरं लय छोटे. हा बघा आंबा इथे कापलेला आहे कसा. एवढा मोठे मोठे आंबे आहेत आमच्या साखर गावात. ही साखरमध्ये बघाल तर हे आंबे इतके मोठे मोठे आहेत ना, खाण्याचा आस्वाद घेताना तुम्हाला मी दिसत आहे, कारण की ते वगैरे जे हाताचं येतं त्याच्यामुळे थोडा ब्लर केलेला आहे इकडे. हा which video येतो. आणि इतके मोठ्या प्रमाणात एक आंबा म्हणायला गेलं तर पाव किलो ते अर्धा किलोच्या बजेटमधला आहे, म्हणजे तो तेवढं वजनाचा आहे. आणि एवढ्या झाडाला आणखीन तेवढेच डबलीने लागले होते, पण परतीचा प्रवास होता आणि एवढं वजन घेऊन यायला, त्यात पावसाचे दिवस असल्याकारणाने जास्त काय घेतलेले नव्हते आम्ही आणि जेवढं जमेल तेवढ्याच प्रमाणात घेतले होते. बट ते आकार आणि तो आंबा पाहून खूप थांबा थांबा पहिला बघा छानसं.
खालच्या साईडचे काढले ना.
असाल तर इतकं भव्य दिव्य असं मोठं असं आंब्याचं झाड आहे आणि ह्याच आंब्याच्या झाडाचे ते आंबे आहेत जे मगाशी मी खात होते. आणि इथे पाहाल तर ना असे मोठे मोठे टपोरे आंबे लागले आहेत, म्हणजे जेवढे त्यांनी काढून ठेवलेले होते तेवढ्याच जास्त प्रमाणात इथे झाडाला देखील लागले होते. आणखीन एक गोष्ट म्हणायची गेली ना तर या झाडाला ना ह्यांनी पोळा देखील आला होता, मधमाशीने पोळा देखील या झाडावरती हे केला होता. आणि असं ह्या प्रकारे हे लागत आहे. मधमाशीचा पोळा जो आहे ना त्या झाडाला आंब्याच्या लागलेला होता. आणि इथं परसावून इतकी भारीपैकी आणि मस्तपैकी सजवली होती ना दादानी, अक्षरशः गवती चहापासून छोटी मोठी झाडं सगळी लावली होती त्यांच्या परसावनामध्ये. बघून इतकं हिरवळ इतकं छान होतं ना, भोपळ्याची वेळ वगैरे सगळं सगळं एकूण एक. आणि मोगऱ्याचा ती देखील वेलच असते ना, तर मोगऱ्याची वेल देखील तिथे ते ॲड केलेली आहे. इतक्या छान प्रकारामध्ये त्यांनी सजवलेलं होतं ना का विचारून सोय नाही. आणि परसावन बघाल तर इतकं सुंदर आणि एवढं झाडांनी माडांनी भरलेलं होतं ना, खूप सुंदर वाटत होतं. आणि इकडे बघाल तर गवती चहा वगैरे. आणि त्यानंतर हे दुसरं जे घर आहे ना आपलं, ते दादांचं आहे, म्हणजे त्यांचे छोटे बंधू जे आहेत बोधाचारी आपले ज्यांनी माझ्या भावाचं लग्न देखील लावलं होतं, त्यांचं हे घर आहे, यांच्या आत्याच्या मुलाचं, पण बारक्या मुलाचं, भावाचं. आणि इथं गाडी आमची धन्नो उभी केलेली आहे. त्यानंतर आम्ही एंट्री घेतलेली आहे. इथे थोडीशी ओसरी आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, ओटा. तर हा इकडे आहे स्वप्नपूर्ती दिवंगत KP Pawar निवास, म्हणजे यांच्या मामांचं नावाने हे वास्तू हे केलेली आहे. बुद्धम शरणम गच्छामी असं छानपैकी तिथे फ्रेम्स वगैरे लागलेले आहेत. आणि हा फ्रंटवाला हे आहे, जर आपण एंट्री केली ना तर ह्याला गेट देखील लावलेला आहे त्याने छान असा. असंच आपल्या कापडाच्या घराला देखील लावायचं आहे मस्त असा गेट, म्हणजे टेन्शनच नाही राहणार. आणि त्यानंतर एंट्री केल्यानंतर हा पहिलाच आपल्याला हॉल दिसतोय. हॉल पण भव्य दिव्य आहे, म्हणजे गावच्या ठिकाणी घर बांधणं म्हणजे खूप. KP Pawar बाबा म्हणतील ते इथे फ्रेममध्ये जे दिसतात ना तर ते आहेत. त्यानंतर इकडे आहे बुद्धांची मूर्ती आणि वरती चक्र आहे छान असं सुंदर. फ्लॅश असल्या कारणाने माझ्या मोबाईलचं असं दिसतंय, पण आता बघा किती क्लिअर दिसतंय ते. आणि त्यानंतर इथे पुढे जाल तर आणखीन बाबासाहेबांची फ्रेम आहे आणि त्याच्यामध्ये इतका छान असा संदेश लिहिलेला आहे ना, तो वाचून मला तर फार आवडला. त्यानंतर आपले छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे यांचे देखील फ्रेम लागलेली आहे. त्यानंतर आपली बुद्धांची मूर्ती जी फ्रंट ऑफला म्हणजे दरवाजात एंट्री घेतली की समोरच दिसते ते. आणि त्यानंतर इकडे बघाल तर हे KP Pawar बाबा आहेत, तर ह्यांच्याच नावाने ही वास्तू बांधलेली आहे. त्यानंतर आपले बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे फ्रेम, म्हणजे जिकडे तिकडे बघाल तर सगळीकडे तेच दिसणार. त्यानंतर एंट्री केल्यानंतर इथे किचन लगतच लागतोय, तुम्हाला बघू शकता. छोटासा आहे बट खूप सुंदर आणि रेखीव असं बांधकाम केलेलं आहे, व्यवस्थित जिथल्या तिथे. ठीक आहे, आता कोण नसल्या कारणाने ते गॅस वगैरे शेगडी व्यवस्थित बंद करून ठेवलेली आहे. त्यानंतर हा बाहेरचा एरिया तुम्हाला दाखवते. हा दरवाजा खोलल्यानंतर आपण ज्यावेळेस ते परसावण बघत होतो ना, तर तिकडचा एरिया देणार आहे. ते वाला जुनं घर होतं आणि हे वाला नवीन दादांनी आता बांधलेलं आहे. त्यानंतर इथे पुढे गेल्यानंतर ना इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे आहे छोटासा बेडरूम. तर बेडरूम पण बघा मस्त प्रशस्त असं छोटंसं आहे, पण क्यूट आणि नीट, म्हणजे एकदम छानपैकी त्याचं बांधकाम केलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे. आणि फ्रेम आहे, पण ह्याच्यामध्ये फ्रेममध्ये फोटो जे आहेत ते दुसरेच आहेत. दादा म्हणतात अगं फ्रेममध्ये ते फोटो नाही लावलेत, म्हटलं हा माहिती आहे मला, बट मी एक दाखवते. त्यानंतर पुन्हा मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर आता हे दादा आहेत जे आहेत ते आमचे भगवान दादा आहेत, ठीक आहे. आणि हेच होते इकडे, म्हणून ते आंबे तरी खायला मिळाले, नाही तर गावाला आले पण काय आंब्याचा स्वाद घेता नसता आला. आणि इकडे या दोघा भावांचं काहीतरी चाललं होतं, हे कसं ते कसं अमुक ढमुक त्यांचं. तोपर्यंत म्हटलं हे सगळं क्लिक आपण करून घेऊया, शूट करून घेऊया. आणि त्यानंतर मग आम्हाला निघायचं पण होतं, परतीचा प्रवास पण होता, कारण की पाऊस भरपूर पडत होता आणि पाऊस पडत असल्या कारणाने निघणं थोडं कठीण पण वाटत होतं, कारण की इतका जोर आला होता ना पावसाला साखरमध्ये की विचारून सोय नाही. आणि त्यानंतर इथे बघाल तर मग सगळे शूट करून झालं आणि शूट करून झाल्यानंतर मग मी म्हटलं आता बस करावं, आता निघावं.
त्यानंतर आम्ही मग आमच्या ना तिकडे म्हणजे दादांचं घर जे आहे ना जुनंवालं, तर तिकडे गेलो आम्ही. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते, तिकडे झुला वगैरे पण होता ना. आणि ही बघा, ही बेडरूममधली खिडकी जी आहे ना त्याच्यामध्ये बाहेरचा व्ह्यू पण खूप सुंदर असा येत होता परसावनातला, त्या समोरच्या परसावनामध्ये. आणि त्यानंतर आम्ही दोघी पण इथे निघालो. निर्वीची तर खूप मज्जा झाली होती, कारण की तिला झोका हा खूप आवडतो. आणि तिथून आम्ही निघालो आणि इथे बसलो झोक्यावरती दोघ्या मायालेकी, ती तिकडच्या साईडने आणि मी इकडच्या साईडने. खूप मस्त असा आस्वाद घेतला आम्ही झोक्यावरती. मॅडमला तर लय बरं वाटत होतं, पण थोडी थोडी घाबरत पण होती ती, कारण की तिला असं ना जास्त जोरात झोका घेतला का तर अजून जास्त घाबरते आणि भीती वाटते तिला. तर तीच भीती निघून जावी ह्या कारणास्तव आम्ही थोडं तिला हे करत होतो, पॅम्परिंग करत होतो. तर बाया बोलते नको जोरात नको घेऊ मम्मी, राहू दे, मला भीती वाटते. तर म्हटलं ठीक आहे, पण खूप छान वाटलं आम्हाला पण आमच्या कापड्याच्या घरामध्ये असा झोका ॲड करायचा आहे आणि खूप मस्त पण वाटेल असं बरं. पण ह्यांचं कसं प्रशस्त असं मोठं घर असल्या कारणाने ह्यांनी झोका ॲडिशनल घेऊन ठेवलं आहे, लावून ठेवलं आहे. म्हणजे किती सुंदर वाटतं ना गावच्या ठिकाणी. तर मला तर फार आवडलं ह्यांचं घर, ह्यांचं सगळंच म्हणजे. आणि साखरेमध्ये आणि हे बघा, हे आंबे घेण्यासाठी आम्ही जे आलो होतो ना, तर दादानी एवढे सगळे आंबे काढून ठेवले होते मस्त असे. आणि त्यानंतर आम्ही आता निघतोय घरी जाण्यासाठी. मग मी गेले आणि रेनकोट वगैरे वेअर केलेला आहे आणि घर जुनंवालं घरातून मी बाहेर पडते, रेनकोट वगैरे वेअर करते आणि आम्ही निघू आमच्या कापड्याला जाण्यासाठी. तर हे ओटा आहे बघा ना, किती प्रशस्त आणि मोठा असा आहे ना, म्हणजे पूर्ण पडव्या 2-3 अशा पडव्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या. Thank you so much watching केल्याबद्दल व्हिडिओ. Bye bye, thank you.